मित्रांनो, रविवारी सायंकाळी अमरावती येथील पाटीपुरा भागातून पंच्याहत्तर ग्राम MD ड्रग्ज विकणाऱ्याला अटक करण्यात आली होती. त्या प्रकरणात पुरवठादाराला देखील अटक करण्यात आली आहे. त्याला रविवारी अर्ध्या रात्रीच उचलण्यात आले. अब्दुल फहीम उर्फ मुन्ना अब्दुल रफिक असे अटक करण्यात आलेल्या पुरवठादाराचे नाव आहे. मित्रांनो, त्याच्यासह रविवारी MD ड्रग्जसह पकडलेल्या इम्रान खान उर्फ इम्मू सलीम खान याला देखील सोमवारी स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने दोघांनाही चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मित्रांनो, MD ड्रग्जची विक्री करणाऱ्या एकाला नागपुरी गेट पोलिसांनी सहा जुलै रोजी सायंकाळी पाटीपुरा येथून अटक केली होती. त्याच्याजवळून पंच्याहत्तर ग्रामपेक्षा जास्त MD ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. चौकशीत त्याच्याकडून मिळालेल्या माहितीवरून MD ड्रग्जचा पुरवठा करणाऱ्या आरोपीलाही रात्री उशिरा अटक करण्यात आली. इम्रान खान आपल्या दुचाकीच्या डिक्कीमध्ये MD ड्रग्ज बाळगून त्याची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावर नागपुरी गेट पोलिसांनी रविवारी सायंकाळी त्याला त्याच्या घरासमोरून ताब्यात घेतले होते. त्यावेळी त्याच्या दुचाकीच्या डिक्कीतून पंच्याहत्तर ग्रामपेक्षा जास्त MD ड्रग्ज जप्त करण्यात आले होते. चौकशीत त्याने हे ड्रग्ज आपण अब्दुल फहीम याच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी रात्री उशिरा अब्दुल फहीमला अटक केली. ही कार्यवाही नागपुरी गेटचे ठाणेदार हनुमंत उर्लागोंडावार यांच्या नेतृत्वाखाली डीबी पथकाने केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.